माप आपण घेतलं होतं का?
नाही, पुजारी बुवांनी घेतलं.
माप घेताना काहीतरी चूक झाली असेल. काही हरकत नाही, मी करगोटा वाढवून देतो. किती कमी पडतोय करगोटा?
तीन बोटं कमी पडतोय.
नक्की?
हो नक्की, मी स्वतः पाहिलंय.
ठीक आहे, मग मी करगोटा वाढवून देतो.
बरं, मी कधी येऊ म्हणता?
नाही नाही, आपण येण्याचा त्रास घेऊ नका. मी उद्या चिंतामणीला पाठवतो. आज रात्रीपर्यंत काम पूर्ण करतो आणि उद्या सकाळी तुमच्याकडे पोचता करतो.
मी आपला आभारी आहे.
अहो, आभार कसले मानताय? तुम्हाला उलट पावली इथे यावं लागलं याचाच मला खेद वाटतो. पण तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला व्यवस्थित बनवून देतो.
बरं, येतो मी.
हो या. हा, बघ पाहू काय झालंय ते.
आणलात का करगोटा वाढवून?
आपण माप घ्यायला चुकलात.
अहो पण हे कसं शक्य आहे? आपल्या देखतच माप घेतलं होतं मी.